गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला दाखवतो आता आमची बैल तुम्हाला. हा गजा, हा शंभू, हा लक्षा. गोटा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. शंभू, हा गजा, हा आमचा हिंद केसरी शिवा एक्सपायर झालाय. आता गोट्या बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला कसं आहे बघा गोट्या बाहेरचा नजारा. बैल बिल बांधायला लय मोठं पटांगण आहे. हा छकडा आहे, इकडं कडबा टाकलाय रचायचा. आता गुढी उभी करून घ्यायची. आता आता कळक धुतलेला आहे, आता गुढी उभी करायची. आता गुढी उभी करायला घेतली. बघ आता केली उभी, आता बांधायची राहिली. या मम्मी आणि पप्पा बांधतात आता गुढी. दोरी दिली आता पप्पांका बांधायला. मम्मी म्हणते इकडं नका बांधू, तिकडं बांधा. पप्पा म्हणतात जरा नीट व्हिडिओ काढ. इकडं सरकलं म्हणते मम्मी. एका साईडचं बांधून झालं, आता दुसऱ्या साईडचं बांधायचं राहिलं. या कळक सारखा लागला इकडं. आता दुसऱ्या साईडला बैलाच्या अलगूची दुरी होती ती सोडा म्हणलं, दुसरी दिली दुरी परत. आता ही दुरी बांधली या, ती एका साईडला बांधायचं राहिले. गुढी झाली उभी. आता कामावरती जायचंय. तुम्ही म्हणता ना परत ड्रायव्हरचं कसलं काम, ओटीचे पैसे भेटतात. मम्मीला म्हणलं जरा इकडं मोबाईल का बघ. पप्पा म्हणतात गाठानच बसा नाही नीट. चला आता गुढी झाली बांधून आपली, आता कामाला जायचे. चला आता कामाला निघालोय. कामावर पोचन उशीर झाला एक तर, निघालोय जोरात जोरात.
आलोय आता कामावरती. हा मित्र भेटला विशाल, लाजतोय व्हिडिओ काढत होतो मी म्हणून. हा आपला गोरा विठ्ठल. आकाश सर इथं गाडी धुवत होतं. ओम्या बघतोय मोबाईल क. आता बघा हसन, त्याला म्हणलं हात जरा. संध्याकाळी फेरायला जाणार होती पप्पान ती बैल घेऊन. म्हणलं मला बी जावं. आता आलोय मी मैदानावरती, पण फेरं टाकून झालतं. बॅड लक. बैल सोडत होती तवा गजाला धरला हातात, दोन फेरं टाकलं दोन्ही खांदी. गजा बघा कसा चालतोय. पप्पा बेतात जरा बैलाला बैल मारतो म्हणून. त्या पोराला बेतोय बैल बघा पिवळ्या शर्टवाल्या. आता बांधायचा तिथं, जायचं घरी. पप्पा म्हणतात तिकडे सर. आता बैल बांधला की मग जायचं. हे पठारवाडीचा रान आहे. मोहन ते काय म्हणतात आता काय माहिती. हा गजा आहे आपला, हा मोना आहे. आता चाललोय बुशागन बाई ग. हा बाया म्हणतोय का व्हिडिओ काढतोय काय माहिती. हा नको काढ.